काय गांधी आणि काँग्रेसने भगतसिंग यांच्यावर अन्याय केला?
कोई कांग्रेसी परिवार का व्यक्ति शहीद वीर भगत सिंह को मिलने गया था.
आजकाल ऐतिहासिक घटना अनेकदा राजकीय प्रचाराचा हिस्सा बनत आहेत. चला भगतसिंग यांच्याबद्दल आणि त्यांच्या फाशीबद्दल महात्मा गांधी आणि काँग्रेसची भूमिकाबाबत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक तथ्ये पाहूया. जवाहरलाल नेहरू आणि काँग्रेस नेतृत्व या क्रांतिकारकांना पूर्ण पाठिंबा देत होते. त्यांना जेलमधून मुक्त करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत होते. नेहरूंनी स्वतःच्या आत्मचरित्रात लिहिले आहे की मी काल सेंट्रल जेल आणि बोरस्टल जेलला भेट दिली, जिथे मी सरदार भगतसिंग, श्री बटुकेश्वर दत्त आणि श्री जतींद्रनाथ दास आणि लाहोर कट खटल्यातील इतर सर्व आरोपींना भेटलो, जे उपोषण करीत होते. ते दिवसेंदिवस हळूहळू मरत आहेत. त्यांच्यासोबत कधीही अनहोनी होऊ शकते. त्यामुळे इथून पुढे विलंब करून चालणार नाही. या असाधारण शूर क्रांतिकारकांना भेटणे आणि त्यांचे दुःख पाहणे माझ्यासाठी खूप वेदनादायक होते. मी त्यांच्याकडून शिकलो आहे की कितीही परिणाम भोगावे लागले तरी घेतलेला संकल्प पूर्णत्वास घेऊन जाण्यासाठी कटिबद्ध राहिले पाहिजे. खरं तर त्यांना देशाच्या स्वातंत्र्याच्या पुढे इतर कोणत्याही गोष्टीची स्वतःची अजिबात पर्वा नव्हती. आठ ऑगस्ट एकोणीसशे एकोणतीसच्या या भेटीचे वृत्तही अनेक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध झाले होते. हे चौदा फेब्रुवारी एकोणीसशे एकतीस रोजी नेहरू आणि मदन मोहन मालवीय यांनी लॉर्ड आर्विन समोर भगतसिंगसाठी दयेची याचिका दाखल केली. भगतसिंग यांची शिक्षा कमी करण्यासाठी गांधीजींनी देखील सर्वतोपरी प्रयत्न केले. सतरा फेब्रुवारी ते पाच मार्च एकोणीसशे एकतीस या लंडनमधील दुसऱ्या गोलमेज परिषदेच्या काळात गांधी आणि लॉर्ड आर्विन यांच्यामध्ये झालेल्या चर्चेनंतर ऐतिहासिक गांधी आर्विन करारावर स्वाक्षरी झाली. त्या चर्चेत भगतसिंग यांच्या माफीचा मुद्दाही उपस्थित झाला होता. बावीस मार्च रोजी प्रथमच लॉर्ड आर्विनने त्यावर आश्वासन दिले की भगतसिंग यांना माफी देण्याचा ते प्रयत्न करतील. दुसऱ्याच दिवशी गांधीजींनी लॉर्ड आर्विन यांना भगतसिंग विषयावर दुसरे पत्र लिहिले. गांधीजींचे हे अथक प्रयत्न चालूच होते, पण ब्रिटिश सरकारच्या वतीने त्यांचा विश्वासघात करून भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना चोवीस मार्च रोजी रात्रीच्या अंधारात गपचूप फाशी देण्यात आली. फाशी दिल्यानंतर काही दिवसांनी काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात त्याचा तीव्र निषेध करणारा संकल्प मंजूर करण्यात आला, ज्या ठरावात लिहिले होते की काँग्रेसचे असे मत आहे की भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देणे हा न्याय नसून एक सुडाचे कृत्य आहे.
ब्रिटिशांचे हे कृत्य देशांच्या भावनाचा अपमान करणारे आहे. त्यावर नेहरू पुढे म्हणाले, आम्ही भगतसिंग यांना वाचवू शकलो नाही, त्यामुळे देश दुःखी आहे. पण जेव्हा इंग्रजांचे जुलमी सरकार आमच्याशी तडजोड करण्यासाठी चर्चा करण्यासाठी येईल तेव्हा सरदार भगतसिंग आणि इतर क्रांतिकारक यांचे शहीदत्व नक्की आड येईल. भगतसिंगांच्या पाठीमागे उभे राहणे ही काँग्रेससाठी एक गोष्ट आहेच, पण भगतसिंग स्वतः त्यांच्या वडिलांना काय म्हणाले होते हे तुम्हाला माहित आहे का? त्याच काँग्रेसच्या अधिवेशनात भगतसिंग यांचे वडील किसन सिंग यांनी संपूर्ण देशाला सांगितले, माझा मुलगा भगतसिंग यांनी मला सांगितले आहे की सर्व काँग्रेस नेत्यांना साथ द्या तरच तुम्ही स्वातंत्र्य मिळवू शकाल. गांधी आणि काँग्रेसच नव्हे तर भगतसिंग यांना देखील जवाहरलाल नेहरूंबद्दल खूप आदरप्रेम होता. जुलै एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये कीर्ती नावाच्या वृत्तपत्रातील त्यांच्या लेखात त्यांनी नेहरूंना विद्वान संबोधले आणि त्यांच्या विचारसरणीला युगांतकारी विचार म्हणत नेहरूंचे कौतुक केले. त्यांनी त्यामध्ये पुढे लिहिले, सध्या पंजाबला मानसिक भोजनाची नितांत गरज आहे आणि ते फक्त पंडित जवाहरलाल नेहरूंकडूनच मिळू शकते. जिथे जिथे विचारांचा आणि विचारसरणीचा संबंध आहे तिथे तिथे नेहरूजींचे नाव नेहमी येते. पंजाबी तरुणांनी यावेळी पंडित नेहरू यांच्याबरोबर सामील व्हावे, जेणेकरून नेहरूंकडून पंजाबी तरुणांना इन्कलाबचा वास्तविक अर्थ समजेल, तसेच हिंदुस्थानातील इन्कलाबची काय आवश्यकता आहे हे सुद्धा आपल्या तरुणांना समजेल. काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी भगतसिंग यांची जोरदार वकिली केली. हे खुद्द इंग्रजांनीही मान्य केले आहे. लॉर्ड अरविंदने लिहिले आहे की जेव्हा श्रीमान गांधी माझ्यासमोर भगतसिंग यांची शिक्षा कमी करण्याची कल्पना मांडत होते तेव्हा मला वाटले की ही किती मोठी गोष्ट आहे. ज्यांची विचारधारा त्यांच्यापेक्षा पूर्णपणे वेगळी आहे त्यांच्यासाठी हा अहिंसेचा दूत विनवणी करतो आहे. आता असा प्रश्न आहे, जेव्हा काँग्रेस नेते क्रांतिकारकांना मदत करत होते तेव्हा अन्य विचारसरणीच्या लोकांनी काय केले? सावरकर त्यावेळी रत्नागिरीत राहत होते. त्यांनी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्यासाठी सरकारला आवाहन केले नाही किंवा कोणतीही सार्वजनिक भूमिका बजावली नाही. सरसंघचालक केशव बळीराम हेडगेवार यांनी एक पत्र काढून लोकांना महात्मा गांधीजींच्या सत्याग्रह आंदोलनापासून दूर राहण्याचे आवाहन केले, पण त्यांनी भगतसिंगांच्या समर्थनार्थ कोणतेही पत्र काढले नाही आणि कोणतेही प्रयत्न केले नाहीत.
आश्चर्यकारक आहे की जबाबदारीचे पद भूषवणारे लोक आपल्याच जनतेला असे खोटे सांगतात, खोटे बोलतात. ही एकदम आश्चर्याची गोष्ट आहे. पण त्याहून अधिक आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्वतःला नास्तिक म्हणवणारे Bhagat Singh, जे संपूर्ण सामाजिक क्रांतीचे पुरस्कर्ते होते, त्यांची वकिली आज हिंदुत्ववादी आणि मनुस्मृती समर्पित नेते करत आहेत. या हृदय परिवर्तनाचे कारण केवळ पंतप्रधानच सांगू शकतील. कदाचित असेही असेल की त्यांना त्यांच्या राजकीय पूर्वजांची निष्क्रियता लपवण्यासाठी इतिहासात सक्रिय राहिलेल्या नेत्यांमध्ये फूट पाडायची असेल. जेही कारण असेल, पण देश एवढ्या मोठ्या संकटातून जात असताना आपल्या पंतप्रधानांनी देशाला अशा काल्पनिक गोष्टीमध्ये अडकवणे म्हणजे गैरजबाबदारपणाशिवाय दुसरं काय आहे?